आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ सव शेवटपर्यंत पाहावा. खाजगी प्रायव्हेट कर्मचाऱ्यांच्या पगारात इतकी वाढ होणार, नवीनतम अहवाल झाला जाहीर, जाणून घ्या सर्व माहिती. दहा मार्च दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी हे वर्ष दोन हजार पंचवीस खूप उत्साहवर्धक असणार आहे. अनेक अहवाल आणि सर्वेक्षणानुसार खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना ह्या वर्षी सरासरी नऊ पॉईंट चार टक्के पगारवाढ मिळण्याची अपेक्षा आहे. ही वाढ भारताची मजबूत आर्थिक वाढ आणि कुशल प्रतिभेची वाढती मागणी दर्शवते. यावर्षीच्या पगारवाढीमागे अनेक कारणे आहेत, ज्यात मजबूत आर्थिक वाढ, कुशल प्रतिभेची मागणी, अनेक मेक इन इंडियासारख्या सरकारी उपक्रमाचा समावेश आहे. ऑटोमोटिव्ह क्षेत्रातील इलेक्ट्रिक वाहनाच्या वाढत्या मागणीमुळे रोजगाराच्या नवीन स संधी निर्माण झाल्या आहेत. अशा पगारवाढीमुळे कर्मचाऱ्यांचे उत्पन्न तर वाढेलच, शिवाय त्यांची क्रयशक्तीही वाढेल. खाजगी क्षेत्रातील पगारवाढीचा हा निर्णय केवळ कर्मचाऱ्यांसाठीच नव्हे तर संपूर्ण देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी फायदेशीर ठरणार आहे. यामुळे कर्मचारी अधिक समाधानी होतील आणि त्यांच्या कार्यक्षमतेतही सुधारणा होईल. खाजगी क्षेत्रातील पगारवाढीचे कारणे. मजबूत आर्थिक वाढ. भारताची अर्थव्यवस्था वेगाने वाढत आहे, ज्यामुळे कंपन्यांना त्यांच्या कं कर्मचाऱ्याला चांगले पगार देण्याची संधी मिळते. कुशल प्रतिभेची मागणी. अनेक क्षेत्रामध्ये कुशल व्यावसायिकांची मागणी वाढत आहे. त्यामुळे चांगल्या प्रतिभांना आकर्षित करण्यासाठी कंपन्या जास्त पगार देऊ करत आहेत. इलेक्ट्रिक वाहनाची भरभराट. ऑटोमोटिव्ह क्षेत्रातील इलेक्ट्रिक वाहनाच्या वाढत्या मागणीमुळे रोजगाराच्या नवीन संधी निर्माण झाल्या आहेत. मेक इन इंडिया. सरकारच्या मेक इन इंडिया उपक्रमामुळे उत्पादन क्षेत्राला चालना मिळाली असून त्यामुळे ह्या क्षेत्रातील पगार वाढण्याची शक्यता आहे. क्षेत्रनिहाय पगारवाढ. वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळ्या पगारात वाढ दिसू शकते. ऑटोमोटिव्ह दहा टक्के, गेल्या वर्षी आठ पॉईंट आठ टक्केवरून. उत्पादन आणि अभियांत्रिकी नऊ पॉईंट सात टक्के, गेल्या वर्षी आठ टक्केपेक्षा जास्त. फार्मास्युटिकल्स दहा टक्के, विमा नऊ पॉईंट सात टक्के, बंदिस्त आणि सामायिक सेवा नऊ पॉईंट सात टक्के, किरकोळ नऊ पॉईंट सहा टक्के, सॉफ्टवेअर आणि व्यवसाय सेवा नऊ टक्के. पगारवाढीचा परिणाम. पगारवाढीचा परिणाम केवळ कर्मचाऱ्यावरच नाही तर संपूर्ण देशाच्या अर्थव्यवस्थेवर होणार आहे. ह्यामुळे कर्मचाऱ्यांचे उत्पन्न वाढेल, ज्यामुळे त्यांची क्रयशक्ती वाढेल आणि ते अधिक समाधानी होतील. या वाढीमुळे खाजगी क्षेत्रातील नोकऱ्या अधिक आकर्षक होतील आणि कुशल प्रतिभा टिकवून ठेवण्यास मदत होईल. कॉर्पोरेट धोरण.
अनेक कंपन्या नवीन टॅलेंटला आकर्षित करण्यासाठी अधिक चांगले वेतन पॅकेज ऑफर करून त्यांची संख्या वाढवण्याचा विचार करत आहेत. अशा धोरणामुळे कंपन्या केवळ त्यांच्या सध्याच्या कर्मचाऱ्यांना समाधानी ठेवणार नाही, तर नवीन प्रतिभावान लोक लोकांनाही आकर्षित करतील.